फोर व्हीलर अगर फोर व्हीलरच्या पुढे कुत्रा नाही गेला तर नाही, एवढ्या स्पीड आहे त्यांना. अरे कुत्रे लय मोठे होते ते कुत्रे, पण असे काय धोकादायक नाही.
Hey guys, good morning, शुभ सकाळ सगळ्यांना. Welcome back to my channel Swanand 101मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. की गावाला आल्यावरती आपण नातेवाईकांकडे जातो, मीन्स की मामाच्या गावी, आत्याच्या गावी किंवा मावशीच्या गावी पकडा. तर आज मी चाललेलो आहे माझ्या मम्मीच्या मामाच्या गावी, त्याचं नाव आहे पाचाड. तर आता आम्ही ते थांबलो आहे फाट्यावरती गावच्या. बसेस येतात,
एक तास लागेल आता.
ST buses नाही, ST येते, ST.
इथंच आहे, घरीच आहे, बसला थांबलोय गोरेगाव.
तर आपण STसाठी वाट बघूयात, आले की मग आपण जाऊयात.
लवकर.
आणि इथे आहेत पप्पा. पप्पा
हाय,
हो, 10ची गाडी,
गुड मॉर्निंग करा सगळ्यांना, शुभ सकाळ
गुड मॉर्निंग एव्हरीबडी.
गोरेगावला मिळेल, गोरेगाववरून.
तुम्हाला माहिती आहे, मला मम्मीने झोपेतून उठवलं की उठ उठ करून आपल्याला जायचं पाचाडला. मम्मी आज खूप भारी दिसते साडीमध्ये, हाय कर.
अब तुम्हारे आस पास आ रही बारात, करना इनकार बार बार देना साथ। ओए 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 जो गाए दिल मेरा, पर तुम सुन ना पाए हमारी बात। ओए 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 चुरा के दिल तेरा, हम दूर भागे तेरे बिना। काहे हमसे नाराज रहना, सजाए हम तेरी बारात है ना, सवेरे दिन रात न पाए चैना, सुन लेना।
आता जागेवरतीच आहो, गाडी येईल तेव्हा. ते आताची गाडी आहे.
न चाहे
तर गाईज ST आलेले आहे फायनली. आता आम्ही STमध्ये जाणार आहोत. STमधून गोरेगावला, गोरेगाववरून मग दुसरी ST करणार आहोत. So let's go. Finally आम्ही बसमध्ये बसलेलो आहोत आणि आता कदाचित एक तास लागेल आम्हाला गोरेगावला पोहोचायला. आजचा प्रवास असणार आहे आपला लालपरीमधून, तर खूप बरं वाटतं आहे, ती फिलिंगच वेगळी आहे because 3-4 वर्षानंतर आम्ही ह्या लालपरीमधून प्रवास करतो आहे. चला तर मग लालपरीमधून प्रवास एन्जॉय करूयात.
मन मानिए मन न माने, मिली जो ये जो याद मिल के अब बाटे तेरे नाम।
सुना सफर पर प्रेम नगर है, मिल पाएंगे क्या हम तुमसे, जो रात बीती सुबह तो आई ना। छोटी उम्र पर।
1 hour later.
आम्ही पोहोचलेलो आहोत फायनली गोरेगाव ST स्टँडला. उतरूयात.
तर आता आम्ही आलो आहे गोरेगावच्या ST स्टँडला. इथे एक छोटं हॉटेल आहे, तिथे थोडासा नाश्ता करूया, कारण की मी घरातून निघताना काहीच खाल्लं नाही आहे, मला खूप भूक लागली. तर आपण इथलं ना गोरेगावचं ना ST स्टँडवरचं स्पेशल मिसळपाव भारी लागतं. मिसळपाव आलेला आहे, बघू शकता. मिसळपाव खाऊयात, मी तुम्हाला टेस्ट करून सांगतो कसं लागतं. इथे मम्मी पप्पा आहेत.
भरी नजर है मिल जाएंगे ये हम तुमसे छुपा छुपाई नजर तो आई ना।
अब तुम्हारे आस पास आ रही बारात, करना इनकार बार बार देना साथ। अब तुम्हारे
1 hour later.
रविवार असल्यामुळे गोरेगाव ST स्टँडवरून महाडला जाणाऱ्या बसेस चालू नव्हत्या, म्हणून मग आम्ही काही वेळ वेट केला. थोडा वेळ वेट केल्याच्या नंतर आम्हाला एक टमटम मिळाली, ती ह्या काकांची होती. या काकांनी आम्हाला मस्तपैकी सीट दिली बसायला आणि मग हळूहळू आमचा प्रवास सुरू झाला महाडसाठी.
पास आ रही बारात, करना इनकार बार बार देना साथ।
बघता बघता आणि प्रवास करता करता आता आम्ही पोचलो आहोत जिथे महाड सत्याग्रह झालेला, ते म्हणजे चवदार तळे. या ऐतिहासिक वास्तूबद्दल माहिती मी शाळेमध्ये असतानासुद्धा वाचलेली, बट वाचण्यामध्ये आणि प्रत्यक्ष बघण्यामध्ये खूप मोठा फरक आहे. सो खूप भारी वाटलं ही वास्तू बघून. नंतर पुढे गेल्यावर आम्ही पोचलो आहे श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. आता इथे थोडा वेळ फ्रेश होऊयात, मग बघूयात पुढचा प्रवास कसा होतो आहे. तर गाईज, फायनली आम्ही पोचलेलो आहोत महाडला. तर बघू शकता श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. आता आम्ही आहोत श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. इथूनच पाचाडला ST किंवा टमटम जाते.
A few moments later.
Fresh झाल्यानंतर आम्हाला मग पाचाडसाठी टमटम मिळाली. आम्हाला जायचं होतं पाचाड गावामध्ये, बट आम्हाला काकांनी सोडलं पाचाड नाक्यावरती. सो पाचाड नाक्यावरती उतरल्यानंतर हा जो तुम्हाला समोर व्ह्यू दिसतोय तो म्हणजे आहे आपला रायगड किल्ला आणि त्याच्या डाव्या बाजूला आहे टकमक टोक. तर तुम्ही बघू शकता की किती भारी व्ह्यू दिसतो हा.
मित्रांनो खूप ऊन आहे. आता वाजले दुपारचे 2ला 10 मिनिटं आहेत. खूप ऊन आहे बघा, मम्मी आहे मागे. आम्ही पोहोचू आता कमीत कमी 15 मिनिटामध्ये पोहोचू. Let's see. आता आम्ही पोहोचलो आहे जिजाऊ महासाहेबांची जी समाधी आहे त्याच्या जवळच पोहोचलो आहे. तुम्हाला दाखवतो मी भेट. बघा, ही जिजाऊ महासाहेबांची समाधी आहे. त्याच्याजवळ तुम्हाला मी दाखवतो. खूप प्रसन्न वाटतं, तरी ऊन नसलं तरी पण नाही, बट खूप होतात ना ती फिलिंग तुम्हाला मी सांगू नाही शकत, ती फिलिंगच वेगळी आहे. कोकम सरबत. मी इकडे आलो तर तुम्हाला दाखवण्यात जातो. चला तर आपण जाऊयात, पाया पडून येऊयात.
उन्हाळा अन पावसाळा, उन्हाळा अन पावसाळा, स्वराज्याचा गारवा. जिजाऊच्या जीवावर नाही कोणाची पर्वा. जिजाऊच्या जीवावर नाही कोणाची पर्वा. आम्ही जिजाऊच्या मुली, आम्ही जिजाऊच्या मुली, जशा तलवारीच्या आण्या. आम्ही जिजाऊच्या मुली, जशा तलवारीच्या आण्या. होईल तुझी जरी शोभा, बोल दुरून शहाण्या. आम्ही जिजाऊच्या मुली, आम्ही जिजाऊच्या मुली, मिऱ्या परी सती खट. बोल जपून रे बाबा, बोल जपून रे बाबा, आब जाईल फुकट. आम्ही जिजाऊच्या मुली, आम्ही जिजा.
Meanwhile.
Guys, तुम्हाला दोघांबद्दल काहीतरी सांगू इच्छितो मी. मेन गेट तिकडून आहे गावाचा आणि ही भलतीकडूनच नेते मला. ठीक आहे, स्ट्रगल is real.
घरी जातोय बाबा.
जो गाए दिल मेरा, पर तुम सुन ना पाए हमारी बात। ओए ओए ओए, चुरा के दिल तेरा हम दूर भागे तेरे बिना। काहे हमसे नाराज रहना, सजाए हम तेरी बारात है ना, सवेरे दिन रात ना पाए चैना, सुन लेना। तुम्हें चाह कर भी ना चाहे करे जो मन।
फोर व्हीलर अगर फोर व्हीलरच्या पुढे कुत्रा नाही गेला तर नाही, एवढं स्पीड आहे त्यांचं.
फायनली आम्ही मामाच्या घरी आलेलो आहोत आणि घरी येऊन बघतो तर किती भारी भारी पिल्लं बघायला मिळाली. ही पिल्लं मुधोळ हाऊंड म्हणजेच गावच्या भाषेमध्ये कातवानी प्रकारच्या कुत्र्यांची एक जात आहे. स्पेशली ही लहान मुलांसाठी खूप फ्रेंडली आणि सेफ असतात. ह्यांचं विशेष वैशिष्ट्य असं आहे की ही इमानदार असून आपल्या घराची राखण खूप उत्तम पद्धतीने करतात. चला थोडा कोरा चाय होऊन जाऊ देत. मामाकडे आल्यावर हा छोटासा पाहुणचार एक्सेप्ट करायला पाहिजे, नाहीतर मग मामाला खूप राग येईल. सो चाय पिऊयात आणि मग ब्लॉगला एंड करूयात.
बार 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 देना अब तो आस पास।